स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. नमस्कार मित्रांनो, माझे नाव स्वाती, प्रेरणा प्लस प्लस. आज आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित आहोत आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सादर आमंत्रित आहेत आपल्या शाळेचे मुख्याध्यापक DK. Kulkarni sir. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सादर आमंत्रित आहे शेख मोजम शेख सर आणि मी त्यांचे पण स्वागत करते. मी अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांचे मी विनंती करते की त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावं.
अध्यक्षांच्या कार्यक्रमाचे स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री.
आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक सरांना व सरांना मी विनंती करते की त्यांनी सरांचं शाल व गुच्छ देऊन स्वागत करावं.
या दोघं उभं राहिला.
त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या तर्फे आज पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते विद्यार्थिनी प्रतिनिधी व विद्यार्थी प्रतिनिधी यांना.
त्यांना मी विनंती करते की त्यांनी पुस्तक देऊन त्यांचं स्वागत करावं. आज आपल्या शाळेच्या मुख्यमंत्रीच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यासाठी मी मुख्यमंत्रींना सादर आमंत्रित करते आणि मी मुख्यमंत्रींना विनंती करते की त्यांनी त्यांचं पुस्तक देऊन स्वागत करावं.